महाराष्ट्रातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा शुक्रवारी विधानभवनावर आक्रोश मोर्चा. महाराष्ट्रातील सत्तावीस हजार नऊशे वीस ग्रामपंचायतीमधील साठ हजार कर्मचाऱ्यांच्या न्याय मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियनच्या वतीने शुक्रवार अठ्ठावीस जून रोजी विधानभवनावर आक्रोश मोर्चाचं आयोजन प्रदेशाध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आल्याची माहिती महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचे प्रदेश उपाध्यक्ष दत्तात्रय भोईर यांनी भिवंडी येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिका व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन श्रेणी मंजूर करावी, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन लागू करावे, किमान वेतनाच्या अनुदानाची एकोणीस महिन्याची थकीत रक्कम तात्काळ मिळावी, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतनाबाबत असलेली वसुलीची अट रद्द करावी, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या आकृतीबंधात सुधारणा करावी, ग्रामपंचायत कर्मचारी दहा टक्के आरक्षणानुसार भरती करत असताना दरवर्षीचे रिक्त पदावर अनुकंपाच्या धर्तीवर काही करावी अशी विविध मागण्या संघटनेच्या प्रलंबित आहेत. युनियनच्या नेतृत्वाखाली वेळोवेळी केलेल्या आंदोलन प्रसंगी शासनाने दिलेल्या आश्वासनांची पूर्तता केली नाही. गजा आजपर्यंत ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या तोंडाला पाणी पुसली आहे. त्यासाठी आम्ही आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं आहे. यामधून मी आम्हाला न्याय मिळणार नसेल तर आंदोलन अधिक उग्र करत मुंबई येथे आमरण उपोषण सुरू करू. राज्यातील ग्रामपंचायती कर्मचारी बेमुदत संप पुकारतील असा इशारा दत्तात्रय भोईर यांनी दिलाय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
आम्ही बरेचसे आंदोलन केले, आम्हाला शासनाने गाजर दाखवला, याच्यापुढे मी तुम्हाला सांगितलं होतं. परंतु ह्या ह्यानंतर जो अठ्ठावीसला जो आम्हा आमचा जो मोर्चा आमचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू आणि सरचिटणीस गिरीभाऊ दाभाडकर यांच्या नेतृत्वाखाली जो निघणार आहे तो त्यावेळेला जर आम्हाला ह्या मागण्या मंजूर केल्या नाही तर आमचा लाचचा इशारा असा असेल का संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण ग्रामपंचायती बंद करणार आम्ही आणि ग्रामपंचायत बंद बंद करून आम्ही आक्रोश मोर्चाच्या पेक्षा विरोधात आम्ही जो मोर्चा काढणार आहोत तो उपोषणाचा मोर्चा असेल. तर त्यावेळेला ग्रामपंचायत कर्मचाऱ्याची हानी झाली तर वांदा नाही, पण आम्ही शासनाला सोडणार नाही असा पावित्र्य घेणार आणि त्यावेळेला त्यांच्याकडून आम्ही त्यांच्या पदरातून हिसकावून घेऊन आमच्या मागण्या पूर्ण करून घेणार आहोत. किमान वेतन हा मंजूर झाला पाहिजे. त्याच्यानंतर वसुलीची अट आहे ती मोठी अट आहे ती, त्याच्यानंतर दहा टक्केचा विषय आहे, दहा टक्केचा जे वाढून देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर एक वेतन श्रेणी आहे, वेतन श्रेणीची अट आहे. त्या सगळ्या ज्या ज्या आमच्या मागण्या आहेत त्या त्यांनी रास्त करावा आणि त्या रास्त झाल्या नाही तर त्यांनी आमच्या या याच्यासाठी सामोरं जावं लागेल. आम्ही आता अठ्ठावीस तारखेला आमचं आंदोलन आहे. अठ्ठावीस तारखेला त्यांनी जर आम्हाला काही इशारा दिला नाही मागण्या मंजूर होण्याचा तर याच्यापुढे आम्ही बे बेमुदत संप करणार आणि त्याच्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात त्या ग्रामपंचायत बंद करणार. म्हणजे जर ग्रामपंचायत बंद झालं तर गावाचा कारभार बंद झाला पाहिजे, त्यावेळेस शासनाला जाग येईल.